विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या इतिहासाच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण मागच्या टर्ममध्ये पाचव्या प्रकरणापर्यंत आपण पाठ पाहिला. आता आपण सहाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सहावं प्रकरण आहे महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण. स्वातंत्र्य लढ्यात स्त्रियांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. स्वातंत्र्योत्तर काळातही स्त्रियांचे योगदान सर्वच क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण आहे. त्याचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. तसेच स्त्रियांच्या आणि अन्य दुर्बल घटकांच्या संदर्भातील कायद्यांचा अभ्यासही या पाठात आपल्याला करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, पान नंबर 31वर जर बघितलं तर दर हजारी पुरुषामागे स्त्रियांचे प्रमाण दरवर्षी कसं कमी होतं आहे याचे एक सुंदर चित्रण इथं दिलेलं आहे. पण हे चिंताग्रस्त आहे. 1951पासून 2001पर्यंत जर बघितलं तर दर हजारी पुरुषामागे 946पासून 933पर्यंत स्त्रियांचं प्रमाण हे घटत चाललेलं आपल्या लक्षात येत आहे. भारतातील स्त्रियांच्या परिस्थितीचा अभ्यास करताना असे लक्षात येते की त्यांच्या अनेक समस्यांचे मूळ पुरुषांच्या मानसिकतेत दडले आहे. आज आपण 21व्या शतकात आलो तरी या पुरुषी मानसिकतेतून आपली सुटका झालेली नाही. महात्मा गांधींच्या तत्त्वज्ञानावर विश्वास ठेवून सुरू झालेल्या भूदान चळवळीत विनोबांनी स्त्री शक्तीचा उपयोग केला. स्त्री कार्यकर्त्या भारतभर भूदानाचा विचार घेऊन गेल्या. निजामशाही व सरंजामशाही व्यवस्थेला आव्हान देणाऱ्या तेलंगणातील स्त्रियांच्या मुक्तीलढ्यात स्त्रियांचा सहभाग लक्षणीय होता. हा भाग वेठबिगारमुक्त झाल्याने स्त्रियांच्या या संकटातून मुक्तता झालेली आपल्या लक्षात येते आहे. स्त्री शक्तीचा आविष्कार बघा. जीवनावश्यक वस्तूंची टंचाई आणि महागाई याचा सर्वाधिक सामना स्त्रियांना करावा लागतो. 1972मध्ये महाराष्ट्रात आपली संघटित ताकद दाखवून दिली. समाजवादी नेत्या मृणाल गोरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत महिलांनी लाटणे मोर्चा काढला. ऐन दिवाळीत तेल, तूप, साखर, रवा, मैदा या वस्तू मिळत नव्हत्या. रॉकेल महाग झाले होते. त्यामुळे महिलांनी एकत्र येऊन हातात लाटणे घेतले आणि मोर्चे काढले. या आंदोलनाला यश मिळाले आणि महिलेच्या सामूहिक शक्तीचा आविष्कार जनतेला समजलेला आपल्या लक्षात येतो. बघा, हा आविष्कार जर समजायचा असेल, महिलांची ताकद राजकीय नेतृत्वापर्यंत पोचायची असेल, त्यांना त्यांची दखल घ्यावी अशी समाजाला वाटत असेल, म्हणून मृणाल गोरेंनी एक ऐन दिवाळीच्या कालखंडामध्ये जीवनावश्यक वस्तू ज्या महाग झाल्या होत्या त्यांच्या विरोधात त्यांनी लाटणं मोर्चा काढलेला आपल्या लक्षात येतोय. त्यामुळे महिला एकत्र येऊ शकतात, आपली ताकद दाखवू शकतात, आपले प्रश्न समाजात मांडू शकतात, असा विचार समाजापर्यंत गेलेला आपल्या लक्षात येतोय. चिपको आंदोलन. स्त्री शक्तीचा विधायक आविष्कार 1973च्या चिपको आंदोलनात दिसून आला. हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या जंगलातील झाडे व्यापारी उद्देशाने मोठ्या प्रमाणात तोडली जाणार होती. या विरोधात चंडीप्रसाद भट्ट व सुंदरलाल बहुगुणा यांनी आंदोलन केले. स्त्रियांनी हातात हात घालून वृक्षाभोवती फेर धरण्याचे तंत्र अवलंबले. वृक्षतोड होऊ नये म्हणून जंगलातील झाडांना मिठी मारून त्याचा बचाव करणे असे आंदोलनाचे स्वरूप असल्याने त्याला चिपको आंदोलन असे म्हणतात. आंदोलनात स्त्रियांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या परिसरात कृषी अर्थव्यवस्थेचा महिलांचा व्यापक सहभाग होता. गौरादेवी या कार्यकर्तीने स्त्रियांमध्ये जागृती केली. त्यांना सुदेशादेवी, बचनी देवी यांची मदत मिळालेली आपल्या लक्षात येते. विद्यार्थी मित्रांनो, हे चिपको आंदोलनसुद्धा स्त्रियांनी यशस्वी केलेलं आपल्या लक्षात येते. हे कशासाठी आंदोलन होतं? तर सुंदरलाल बहुगुणांनी वृक्षांचं महत्त्व लक्षात घेऊन वृक्ष वाचले पाहिजेत, वृक्षतोड झाली नाही पाहिजे आणि म्हणून स्त्रियांना घेऊन त्यांनी आंदोलन केलं आणि ते आंदोलन यशस्वी झालेलं आपल्या लक्षात येतं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, मद्यपान विरोधी आंदोलन. 1992मध्ये आंध्र प्रदेशात मद्यपान विरोधी चळवळ सुरू झाली. पुढे त्याला विविध राज्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. मद्यपानाच्या व्यसनामुळे घरातील कर्ता पुरुष अकाली मृत्यू पावल्यास घरातील अन्य सदस्यावर संकट ओढवते. याचा सर्वाधिक फटका स्त्रियांना बसतो. दारूमुळे दुःख, दैन्य याचा सामना करावा लागतो. या आंदोलनाला आंध्र प्रदेशातील अरक विरोधी आंदोलन उपयोगी पडलेलं आपल्या लक्षात येतं. बघा, दारू हा जीवनाचा सर्वनाश करणारा भाग आहे आणि म्हणून अरक बंद झालं पाहिजे. त्याचा सर्वाधिक फटका घरातल्या स्त्रियांना बसतो आणि म्हणून याच्या विरोधात आंध्र प्रदेशामध्ये आंदोलन सुरू झालेलं आपल्या लक्षात येत आहे. आंध्र प्रदेशात सरकारी धोरणामुळे अरक विक्रेत्यांनी गावोगावी दुकाने उघडली. गावोगावची गरीब कष्टकरी जनता दारूच्या आहारी गेली होती. अशातच राज्यात साक्षरता कार्यक्रम खेड्यापाड्यात राबवला जात होता. या कार्यक्रमात सीतामा कथा, सीतेची गोष्ट सांगितली जायची. सीता गावकऱ्यात जागृती निर्माण करून दारूला कशी अटकाव करते हे या कथेत सांगितले होते. 1992मध्ये आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्यातील दुबागुंटा गावात 3 तरुण दारूच्या नशेत एका तळ्यात बुडून मरण पावले. या घटनेच्या निमित्ताने गावातील महिला एकत्र आल्या. त्यांनी अरक विक्रीचे दारूचे दुकान बंद पाडले. ही बातमी स्थानिक वर्तमानपत्रात छापून येताच गावोगावी तिचा परिणाम झाला. राज्यभर आंदोलन पसरल्याने सरकारने दारू विक्रीच्या विरोधात कडक धोरण स्वीकारलेलं आपल्या लक्षात येते. म्हणजे महिला आपल्याला वाटेल त्या विषयाच्या संदर्भात एकत्र येऊ शकतात, आवाज उठवू शकतात, प्रश्न मांडू शकतात. हे या स्त्रियांचा आविष्कार हा भाग आपल्याला कळलेला आपल्या लक्षात येतोय. आपण 3 मुद्दे पाहिले. पुढच्या तासाला आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत. हे ऐका, वाचा, याच्यावरची प्रश्न उत्तरं विद्यार्थी मित्रांनो लिहा. धन्यवाद.